मित्रो कसं आहे मोदी भक्त असणं चूक आहे की बरोबर आहे या वादात न पडता आपण एक विचार करू की हा माणूस दोन हजार चौदाला भारताच्या पंतप्रधानपदी विराजमान होण्याआधी गुजरात सारख्या एका राज्याचा मुख्यमंत्री होता मग त्या माणसानं आपल्या एका सहकार्याला सोबत घेत त्याचं नाव अमित भाई अनिल चंद्र शाह नरेंद्र दामोदरदास मोदींचा गुजरात राज्यातला विद्यार्थी परिषदेपासूनचा मित्र सहकारी अमित भाई शाह मोदी जर राम असतील तर अमित भाई हे मोदींचे हनुमान बनून त्यांना गुजरातपासून सहकार्य करत होते सहकार्य करत आले या जोडगोळीनं दोन हजार बारा सालीच ठरवलं होतं की दोन हजार चौदाला भारतातलं काँग्रेसप्रणित सरकार पाडायचं आणि भाजपचं सरकार आणायचं त्यासोबत या सरकारची सारी सूत्र आपल्या हातात ठेवायची मोदींना पंतप्रधान बनायचंच होतं त्यांनी योजनाबद्ध कार्यक्रम आखला आणि विरोधकांना टप्प्यात घेत घेत त्यांचाही कार्यक्रम केला आता या विरोधकांची लिस्ट फार मोठी आहे बर का त्यात परके तर होतेच सोबत आपले पण होते आता तुम्हाला हा जो सूर लावलाय ना मी तो असा मोदी विरोधात जातोय की काय असं वाटेल पण नीट ऐका तीनशे सत्तर कलम पाकव्याप्त काश्मीर गिलगिट बाल्टिस्तान हा असा अजेंडा असावा असं सगळ्यांना वाटत होतं कारण मोदींशी पावलं हळूहळू लाल चौकात तिरंगा फडकवण्याच्या दिशेने पडू लागली होती आता लाल चौकात तिरंगा फडकवण्यात काय मोठं हशील नाही का असं तुम्ही म्हणाल मोठं छोटं माहीत नाही अहो काँग्रेसच्या सत्ता काळात या लाल चौकात उभं राहून भारत माता की जय म्हणणं देखील मुश्किल होतं तिरंगा फडकावणं तर लांब राहिलंय काश्मीरात तिरंगा सर्रास जाळला जात होता त्यावेळी पायदळी चुडवला जात होता या परिस्थितीला सुरुवात ज्या एकोणीसशे नव्वदच्या दशकात झाली ना तेव्हा हा नरेंद्र दामोदरदास मोदी सुरक्षा यंत्रणांशी मनाई असताना दहशतवादी आणि स्थानिक कश्मिरी हातात एके एक सत्तेचाळीस घेऊन विरोधाला उभे असताना तिथं लाल चौकात जाऊन भारत माता की जय म्हणत हातातला तिरंगा फडकावण्याचं धाडस करून आला होता आणि एक दिवस इथं शान से आऊंगा शान से तिरंगा फैरावंगा असं ठोकून सांगून आला होता त्याच नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाचा वापर करत काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम रद्द केलं गृहमंत्री पदावरच्या अमित अनिलचंद्र शहा नावाच्या मुरब्बी नेत्यानं हे अवघड टास्क लिलया साध्य करून दाखवलं तेव्हापासून या, ते या मंडळींना वेध लागले होते ते पाकिस्तानच्या खात्म्याचे पहलगाम हल्ल्याचं निमित्त झालं आणि पाकिस्तानच्या नाटकावर पडदा पाडण्याची वेळ आली आहे इथं आपण दररोज बातम्या ऐकतोय की पाकिस्तान आपल्या सीमेत घुसून जम्मू पंजाब राजस्थान अगदी म्हणजे इथपर्यंत गुजरातच्या सीमेपर्यंतच्या ज्या सीमावर्ती भागात ड्रोन हल्ले करतोय असंख्य मिसाईल्स पूंछ राजोरीत येऊन पाडतायत पण पूंछमधलं जे काही नुकसान झालंय जीवित आणि मालमत्तेचं ते वगळतं बाकी कुठल्याच ठिकाणचा पाक लष्कराचा हल्ला हा आपलं लक्ष वेध करू शकलेलं नाही उलट आपल्या सुदर्शन चक्र संरक्षक प्रणालीमुळे त्यांचे प्रत्येक ड्रोन हे हवेतच मारून पाडलेत आपण हे सगळे एका आघाडीवर होत नाही बरं का जनरल आसिम मुनीरनेच पहलगाम हल्ला घडून आणलाय हे ज्यांना वाटतंय त्यांनी मुनीर विरोधात बंड केलेलं आहे म्हणजे बघा लष्करात अफरात अफरी माजली आहे पाकिस्तानच्या दुसरं म्हणजे ज्या चायनावर विसंबून पाकिस्तान भारताला डोळे दाखवायचा त्या चायनाचा सगळा माल हा दिवाळीतल्या फुसक्या फटाक्यांसारखा निघाला तर या महागड्यानी पाकिस्तानला भिकेला लावणाऱ्या अण्वस्त्र क्षेपणास्त्र लढाऊ विमानं संरक्षण करणारी आयन डोम टेक्नॉलॉजीचा जेव्हा पाकिस्तान वापर करू लागलं तेव्हा पाकिस्तानला नाही तर जगाला कळालं की चायना हा फुगवलेला फुगा आहे त्यांचा माल हा असा चला तो आहे नाही तसावालाय आज पाकिस्तान या चायना मालमुळे हकनाक मेला ना पण हा माल बनावट आहे उघड झाल्यानं चायनाचं चा वेपन एक्सपोर्ट मार्केट संपलंय ज्या चायनाला आपण घाबरून होतो तो चायना हा गुबगुबीत ससा आहे ससा कसला भुसा भरलेला वाघ होता तो निरुपद्रवी हार्मलेस आता चीनला टर्कून राहण्याची गरज नाही हे जगाला समजलंय दुसरं म्हणजे चीन अजून एका मार्गानं गोत्यात आणला गेलाय चीन पाकला मदत करत होतं हे मान्य पण आता भारत पाक युद्ध झाल्यानंतर उत्तरेतून चीन भारताला दाबणार अशा ज्या आशंका होत्या त्या फोल ठरल्यात कारण चायनाची बलुचिस्तानमधली इन्व्हेस्टमेंट ग्वादर बंदर असो की बलुचिस्तानमधली नैसर्गिक साधन संपत्ती तेल गॅस कोबाल्ट सोनं भरपूर ठासून भरलेला हा संपन्न भाग आहे हा भाग पाकिस्ताननं संरक्षित करून ठेवला होता म्हणून चायना पाकला चुचकारत होतं बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं कालच बलुचिस्तान के के की बलुचिस्तान की बलुचिस्तान के स्वतंत्र बलुचिस्तानची घोषणा केलेली आहे ते आता पाकिस्तानचा भाग राहिलेला नाहीत बी एल एच्या नेत्यांनी मोदींना आवाहन केलं की त्यांनी बलुचिस्तानला भारतात समाविष्ट करून घ्यावं विलीन करून घ्यावं आणि मोदीच आमचे पंतप्रधान असा नाराही तिथून दिला जातोय पण मोदींनी त्यांना सल्ला दिला की स्वतंत्र बलुचिस्तानचं दूतावास दिल्लीत उभं करा तुमचा राजदूत पाठवा भारतासारख्या देशात एखाद्या स्वतंत्र राष्ट्राचं दूतावास असणं आणि ते भारतानं मान्य करणं म्हणजे ग्लोबल साऊथ रिजनच्या एकशे तीस देशांना मान्य असल्यासारखं आहे अमेरिका किंवा ट्रम्प याला मान्यता देतील का हा प्रश्न बलुचिस्तानने मोदींवर सोपवा ते बघून घेतील अशा पद्धतीनं स्वतंत्र बलुचिस्तानचं अस्तित्व चायनालाही मान्य करावंच लागणार आहे न मान्य करून जाता कुठे कारण अब्जावधी डॉलरची गुंतवणूक तिथं अडकलेली आहे चायनाची बलुचिस्तान भारताच्या फेवरमध्ये आहे भारतच बलुचिस्तानच्या स्वातंत्र्य लढ्याला मदत करते हे उघड झालंय त्यामुळे आता चायना भारताच्या फाटक्यात बोट घालायला येणार नाहीसे पण तो पाकिस्तानला मदतही करणार नाही कारण पाकिस्तान आता त्यांच्या काहीच कामाचा उरलेला नाही मोदींनी मारला एकच तीर पण त्यात किती निशाने लावले बघा पाकिस्तानची गुरमी जिरवली खुमखुमी जिरवली चायनाची अवका उघड पाडली ना जगाला दाखवली गल्फपासून साऊथ एशिया एशियापर्यंत भारतच सुपर पॉवर आहे हे सिद्ध करून दाखवलं मधल्या ज्या नैसर्गिक साधन संपत्तीला फुकटात लुटायला निघालेल्या किंवा टपलेल्या चीन आणि इतर युरोपीय देशांना आता पाकिस्तानच्या उंजळीनं पाणी प्यायची गरज नाही आहे कारण आता बलुचिस्तान स्वतंत्रपणे डील करेल अथवा भारताच्या सल्ल्यानं पुढे जाईल कदाचित बलूच जनतेला तिथल्या मराठा बलूचींना जर भारतातच विलीन व्हायचं असेल तर मग विषय संपला मित्रो हे आपल्या समोर घडणारे प्रसंग आहेत मागच्या चार दिवसात घडलेले प्रसंग आहेत पण वरवर भारत पाक युद्ध ऑपरेशन सिंदूर असं काय काय आपल्याला दिसत आहे पण दिल्लीत बसून जगाला आपल्या तालावर नाचवणारा माणूस आपल्याला नजरेला पडत नाही त्याचं कौतुक करणं तर दूर पण आपल्याकडचे विरोधक मोदी विरोधाच्या आगीत जळ जळ जर जळत जर आहे असो नरेंद्र दामोदरदास मोदी दोन हजार चौदापासून धोरणात्मक पावलं टाकून भारताला महासत्ता बनवण्याचा जो एक यज्ञ आरंभला आहे त्यात एक एक करत संविधा आहेत पाकिस्तानशी आरंभलेलं युद्ध हा एक तीर आहे पण या एका तीरचे अनेक एक निशाणे कसे आणि कुठे घुसलेले आहेत हे नीट कान डोळे आणि मेंदूची कवाडं उघडी ठेवून पाहिले तर लक्षात येईल